मंडळी, बिग बॉस मराठी 5चा विजेता आणि प्रसिद्ध रील स्टार सूरज चव्हाणचं 29 नोव्हेंबर 2025 रोजी मोठ्या थाटामाटात लग्न पार पडलं. सूरजने त्याच्या चुलत मामाची मुलगी संजना हिच्यासोबत लग्नगाठ बांधली. सूरजच्या लग्नाला काही मराठी कलाकारांसह राजकीय मंडळी आणि सूरजचा मोठा चाहता वर्ग आणि काही इन्फ्लुएन्सरनी हजेरी लावली होती. याचसोबत बिग बॉस मराठी 5च्या घरात झळकलेले जान्हवी किल्लेकर ही सुद्धा सूरजच्या लग्नाला उपस्थिती होती. जान्हवी किल्लेकरने सूरजचं लग्न खूपच एन्जॉय केलं. अगदी लग्ना अगोदरच्या विधी, मग मेहंदी असेल, हळद असेल, साखरपुडा आणि लग्नाच्या वरातीत सुद्धा जान्हवीने खूप एन्जॉय केला. अशातच आता सूरजचं लग्न जान्हवीला मानवलं नसून तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं आहे. सूरज चव्हाणच्या लग्नात उत्साहाने सहभागी झाल्याबद्दल चाहते जान्हवीचं कौतुक करत आहेत. लग्न सोहळ्यात मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्यावर जान्हवी उपस्थितांवर संतापली आणि गर्दी न करण्याचं आवाहन केलं. त्यामुळे सूरजच्या लग्नात जान्हवी अगदी भावूक होऊन गेली होती. मात्र आता जान्हवी आजारी पडली आहे. तिला मुंबईच्या कोकिळाबेन धीरूभाई अंबानी या रुग्णालयात दाखल केलं असून या संदर्भातील काही फोटो जान्हवीने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. जान्हवीने सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्टमध्ये ती रुग्णालयातील बेडवर दिसत आहे. नजर is real असं म्हणत जान्हवीने हे फोटो शेअर केले आहेत. जान्हवीच्या पोस्टवर चाहत्यांनी काळजी व्यक्त केली आहे. एकंदरीत जान्हवीला सूरजचं लग्न मानवलं नाही असं सांगायला हरकत नाही. जान्हवी ही बिग बॉसच्या घरापासून सूरजला भाऊ म्हणते. जान्हवीने सूरजसाठी एक सोन्याची अंगठी गिफ्ट दिली होती. या संदर्भातील काही फोटोज मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते.